उद्धव ठाकरेंच्या या टोल्यावरती sharmila thackeray यांनी देखील आता प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरेंनीही आम्हाला आभार मानण्याची संधी द्यावी, किणी केसपासून त्यांचं फक्त टोमणे मारणंच सुरू आहे अशी प्रतिक्रिया sharmila thackeray यांनी दिली आहे.
आदित्य ठाकरेंची पाठराखण केली होती दिशा सालियन प्रकरणामध्ये, त्यावरून संजय राऊतांनीही उद्धव ठाकरेंनी देखील तुमचे आभार मानलेले आहेत. काल कसं पाहताय तुम्ही याकडे?
मला असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किणी केस झाली तेव्हापासून आत्तापर्यंत जेवढ्या वेळ मिळेल तेवढ्या वेळ ते आम्हाला चिमटे काढत असतात. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, तर आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती, जी त्यांना आता मानायला लागते. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? पुढची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.